नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना आणि आज आपण आहोत अंधेरीला. तर सर्व वाहन मालकांनी, महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि एकमेकाला शेअर करा. RTOची पेपरलेस फेसलेस सेवा ही चालू झालेली आहे आणि इथं RTO कार्यालयात ही मक्तेदारी चालत असते आणि फेसलेस सेवेनं आपण ती मक्तेदारी तोडून काढायची आहे की आता सरकारलाच कुठला कागद द्यायचा नाही, ऑनलाईननं ही कामं होतात. तर आता एक महत्त्वाचं काम म्हणजे आपण पेपरलेस सेवेनं की आपलं वाहनाचं फिटनेस नूतनीकरण म्हणजे पासिंग हे आपणाला ऑनलाईननं करायचं आहे. आणि आता कुणीच काय भ्यायचं काही गरज नाही आणि तुमच्या वाहनाचे सर्व पेपर हे अपडेट हवा आहेत. आता रिक्षावाल्यांच्यामुळं तर मोठा घोळच होतोय. रिक्षावाला काही कधी कुणाचं ऐकतच नाही, स्वतः काय आपलं डोकं चालवत नाही, नुसतं मोबाईल हातात मोठे मोठे घेतलेत आणि साधी ऑनलाईनसुद्धा तो करू शकत नाही. खाली गुरु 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 माझं परमिट परमिट आणि और कितना पैसा मागताय तुमको, ही रिक्षावाल्यांची भाषा असते. त्याच्यामुळं भ्रष्टाचारसुद्धा फोफावलेला आहे आणि त्याच्यामुळं रिक्षावाल्यांची सुद्धा लूटपाट होत असते. रिक्षावाल्यांना सुद्धा आता सुधारलं पाहिजे आणि पेपरलेस सेवेनं आपली स्वतःची कामं ही स्वतः केली पाहिजेत. त्यासाठी आता ऑनलाईन पासिंग हे एक महत्त्वाचं हत्यार आहे. जर रिक्षा पासिंग करायची म्हटलं तर 1500-1600 हे गुरु लोक घेतात, काही कुणाला 10 पैसे द्यायची गरज नाही. आणि प्रत्येकानं लोकेशन टाकून RTO टाकून तुम्हाला परिवहन विभागाच्या साईटवरती आपण ऑनलाईन अप्लाय करायचं आहे पासिंगसाठी. ऑनलाईन आपल्याच खात्यातून फी भरायची आहे आणि अपॉइंटमेंट घ्यायची आहे, म्हणजे कुठल्या ट्रॅकवरती आपल्याला किती वाजता बोलवलेलं आहे आणि त्या टायमाला पासिंग आपल्या वाहनाचं हे करून घ्यायचं आहे. आणि मग ते तुमचं पासिंग झालेलं फिटनेस सर्टिफिकेट हे 48 तासाच्या आत, 48 तास म्हणजे आज जर आपलं पासिंग आज 12 वाजता झालं तर परवा 12 वाजेपर्यंत तुम्हाला 48 तासाच्या आत ते तुमचं ऑनलाईनला फिटनेस सर्टिफिकेट दिसलंच पाहिजे. आता हे सर्टिफिकेट फिटनेस दिसण्यासाठी तुमच्या वाहनाचे सर्व पेपर अपडेट लागतात. आधार लिंक मोबाईल तुम्हाला हवा आहे तरच OTP येतो, हे मात्र लक्षात ठेवा. ज्यांचे नंबर नसतील बराबर त्यांनी RTOला स्वतः जायचं आणि आपले नंबर सिलेक्ट करायचे तर OTP येणार. तुम्हाला सांगतो, गुरुनं खाली OTP सांगितला की असं नसतंय, आपापल्याच मोबाईलवरनं लोकेशन ट्रॅक आहे, म्हणजे तुमच्याच एरियातनं हा फॉर्म भरायचा आहे आणि मग ते अधिकारी तुमची गाडी पास करणार, तुमच्या वाहनाचे सर्व पेपर. आता जर समजा रिक्षा असली तर रिक्षाचं परमिट, वैद्य वगैरे हे सगळे पेपर तुमचे पाहिजेत. कुठं दंड वगैरे त्याच्यावर नसायला पाहिजे. तुमचं 48 तासात फिटनेस हे ऑनलाईनला दिसतं आणि मग ते तुम्ही QR कोडवालं फिटनेस आहे ते तुम्ही ऑनलाईनच काढून घ्यायचं आहे. कुठूनही तुम्ही काढून घेऊ शकता. तुम्ही लोकेशन टाका आणि जे तुम्हाला अप्लाय केलेला असतो तो पावती नंबर टाका, आणखीन मग तुम्हाला OTP येणार.
OTP वाहन नंबर टाकायचा, तुम्हाला OTP येतो. OTP आला की तो सिलेक्ट करायचा आणि ते फिटनेस तुम्ही बाहेर कुठूनही सायबर कॅफेतून सुद्धा 10 रुपये काढून घेऊ शकता. ते QR कोडवाला आहे, त्याच्यावरती खाली तुम्हाला त्या ज्या अधिकाऱ्यानं गाडी पास केली त्याचं नाव असणार आणि तिनं एक्सपायरी डेट असणार, म्हणजे पुढचं पासिंग कधी. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. प्रत्येकानं ऑनलाईन पासिंग करायचं आहे. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, तुम्हाला त्याच्यातून माहिती मिळेल आणि तुम्ही काम करू शकशीला, तुमची लूटपाट कमी होईल, हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. तुम्ही म्हणतासा की हे काय आहे, यूट्यूबला सारखं असं होतं का? केवळ आपण सर्वसामान्य लोक चुकी करतो, आपण आवाज करत नाही आणि आपण कायद्यानुसार काम करत नाही. खाली गुरु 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 करतो आणि गुरु सांगेल तेच आपण करतो. आता गुरुला सुद्धा स्पष्ट बोलायचं आहे. तुला जर कुणाला एखाद्याला फॉर्म भरता येत नसला तरी ऑनलाईन करता येत नसेल, स्पष्ट बोलायचे. 50 रुपये घेऊन मला ऑनलाईन करून दे, विषय संपला. मी आणखी तो साहेब बघून घेईल ना. RTOच्या टॅटवरती सुद्धा गुंडगिरी करणारी लोक असतात. जर तुम्हाला तिथे जास्त पैसे मागायला लागले, साहेबाचं नाव सांगायला लागले, बिंदासपैकी 100 नंबरला फोन करायचा. घाबरायचं नाही कुणीसुद्धा. तुम्ही घाबरताय म्हणून हे होतंय. साहेब काय करतो, काय करू शकत नाही, तो पासिंगच करणार. त्याला सरकार पगार देतं, ह्यांना गाड्या देतात आणि वरनं हे लाच खातायत आणि गोरगरिबांना लुटतायत. तर 100 नंबरला फोन फिरवायचा, पोलीसवाले येतात तिथं आणि ते कोण गुंड आहेत त्यांना घेऊन जातील. प्रत्येकानं मात्र हे लक्षात ठेवा, ऑनलाईन पासिंग करायचं आहे आणि पेपरलेस सेवेनंच यांना RTO विभागाला झटका द्यायचा आहे की इथं लूटपाट जी होती ती आपली संपून जाईल. हे मात्र कुणीही विसरू नका. प्रत्येकानं पेपरलेस सेवेचा वापर करा आणि आपापल्या मोबाईलवरनं हे तुम्ही सगळं काम करू शकता आणि प्रत्येकानं करायचं आहे. एकमेकाला हा व्हिडिओ शेअर करत जावा, एकमेकाला बळ द्या, एकमेकाला सांगा. रिक्षा टॅक्सीवाल्यांनी तर चौकात चौकात सांगितलं पाहिजे, कारण दुर्दैव हे तुमचंच आहे ना, फसवलं जात आहे तुम्हाला. मग तुम्ही का तो गुरु असा म्हणतोय, ह्यो असा म्हणतोय, तो तसा म्हणतोय, तो लय मोठा आहे, तुझी मुख्यमंत्र्याजवळ ओळख आहे, ओळखीचा प्रश्न चाला काय? जो कायदा आहे तो कायद्यानंच चालायचा आहे. तुमचे लूटपाट पूर्ण थांबेल. आणि जर RTO अधिकाऱ्यानं 48 तासाच्या आत जर तुमचं फिटनेस ऑनलाईनला जोडलं नाही तर आपल्याच मोबाईलवरनं RTOच्या नावानं तक्रार करायची की 48 तासात माझं फिटनेस जोडलं नाही, माझी गाडी क्रमांक हा आहे आणि तिनं ह्या अधिकाऱ्यानं गाडी पास केली होती, त्याचं नाव टाकायचं. प्रत्येक जो आधी इन्स्पेक्टर दर्जाचा अधिकारी आहे त्यांच्या खिशाला नेम प्लेट असते. ती पासिंगला गेले की आपण बघायचे, त्याचं नाव वाचायचं त्याच्यावरती आणि त्याचं नाव लिहून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, परिवहन मंत्री किंवा परिवहन सचिव ह्यांना आयुक्तांना सुद्धा मेल करायची. मेल करायची की ह्याच्यावर कारवाईच करा, निलंबनासारखी कारवाई करा, स्पष्ट लिहायचं. प्रत्येकानं मात्र विचार करा, ऑनलाईननं पासिंग करा, पेपरलेस सेवेनं काम करायचं आहे प्रत्येकानं. एकमेकाला सांगा, आणि आपले पैसे वाचवा, स्वतःची कामं स्वतः करा, हे मात्र विसरू नका. ऑनलाईन पासिंग करा, ऑनलाईन पासिंग करा. QR कोडवालं फिटनेस हे प्रत्येकानं वापर करा आणि RTOला न जाता ही सगळी कामं करायची आहेत. त्याच्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त मूचवाले mokashi यूट्यूबचे व्हिडिओ तुम्ही ऐकत जावा, शेअर करत जावा आणि कमेंट बी करत जावा. त्यातून तुमचाच फायदा होणार आहे, हे मात्र कुणी विसरू नका. धन्यवाद. मूचवाले mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ऑनलाईन पासिंग प्रत्येकानं करा. धन्यवाद.